नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण राज ठाकरे मनसेला जे एकोणीस वर्षामध्ये जमलं नाही ते सत्तेचं गणित राज ठाकरे यांनी छोट्या पक्षांना सोबत घेत जुळवल्याचं दिसते आहे. उद्या दीपावलीच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येतील का ही चर्चा महाराष्ट्रामध्ये चालू होती. पण अलीकडं तो तर भाग आहेच, पण हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये ठाकरे बंधू एकत्रित आले असल्याने येत्या काळात उद्धव ठाकरेची शिवसेना व मनसेची मुंबई महापालिका निवडणुकीसाठीची युती होण्याची शक्यता आहे आणि राज ठाकरे छोट्या पक्षांना सोबत घेऊन एक वेगळं गणित जुळवून आणणार का अशा पद्धतीची चर्चा मोठ्या प्रमाणात होताना दिसते आहे. जे एकोणीस वर्षात जमलं नाही ते आता होण्याची शक्यता दिसते आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा येत्या काळात होणार आहे. या निवडणुकीची तयारी राज्यातील सर्वच प्रमुख पक्ष करीत आहेत. या निवडणुका दीपावलीनंतर होणार असल्याने तयारीला तयारी वेगात सुरू आहे. या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी, महायुती एकत्रित निवडणूक लढवणार का स्वबळावर निवडणुका लढवणार यावर बरेच काही अवलंबून आहे. त्यातच गेल्या काही दिवसापासून हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधू एकत्रित आले असल्याने येत्या काळात उद्धव ठाकरेची शिवसेना व मनसेची मुंबई पालिका निवडणुकीसाठी युती होण्याची शक्यता आहे. त्यातच गेल्या आठ दिवसापासून पडद्यामागे मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. त्यातच मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी शेतकरी कामगार पक्ष बच्चू कडू यांचा प्रहार पक्षासोबतची जवळीक वाढवताना दिसत आहेत. त्यामुळं या एकत्र येण्यामागचे प्लॅनिंग काय असणार याबाबत विविध तर्क वितर्क लढवले जात आहेत. आणि आपण पाहतो की महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने राजकारण केलेलं आहे, फोडा आणि राज्य करा यावर मात देण्यासाठी राज ठाकरे फार अभ्यासपूर्ण पद्धतीने हळुवारपणे पावलं टाकत आहेत. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी राज्यातील काही छोटे पक्ष राज ठाकरेसोबत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच मनसेचे नेते राज ठाकरे यांनी शेकापच्या व्यासपीठावर जाऊन भाषण केलं. आता प्रहारचे बच्चू कडू राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. त्यामुळं राज्यातील छोटे पक्ष मनसेसोबत जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. राज ठाकरे सामान्य मराठी माणसात जेवढे लोकप्रिय आहेत तेवढेच ते राजकीय वर्तुळातही लोकप्रिय आहेत आणि म्हणून मग राज ठाकरेची चर्चा ही मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. चार दिवसापूर्वी शेकापच्या व्यासपीठावर एका कार्यक्रमाच्या निमित्ताने राज ठाकरे गेले होते. शेकापच्या व्यासपीठावरून त्यांनी मार्गदर्शन करीत असताना विविध मुद्द्यांना हात घातला. त्यामुळे येत्या काळात राज ठाकरे शेकापसोबत युती करण्याबाबत सकारात्मक असल्याची सकारात्मक भूमिका घेऊ शकतात अशी चर्चा रायगड परिसरामध्ये रंगलेली पाहायला मिळते आहे. आणि आपण पाहतो की त्यानंतर विदर्भातील आक्रमक नेते बच्चू कडूही राज ठाकरेंना भेटण्यासाठी उत्सुक आहेत. बच्चू कडू संभाव्य बच्चू कडू संभाव्य युतीबाबत काहीही बोलले नसले तरीही मनसेने प्रहारच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंना भेटणार असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे राज ठाकरे लहान पक्षासोबत जुळवून घेण्याचे धोरण स्वीकारले आहेत का याची चर्चा आता रंगलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. तसं पाहिलं तर राजकारणात राज ठाकरे यांच्याकडे कोणतेच महत्त्वाचं पद नाही, त्याशिवाय त्यांच्याकडे कोणतीही सत्ता नाही, पद नाही, तरीही सत्ताधारी असो की विरोधक प्रत्येकाला राज ठाकरे आपल्यासोबत असावेत असे वाटू लागलेलं आहे. याचं कारण काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, तर विधानसभा निवडणूक भाजप विरोधात लढवली होती. मात्र आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा लढवणार याबाबत निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे महापालिका निवडणुकांसाठी त्यांनी अजून पत्ते ओपन केले नाहीत. त्यामुळे सत्ताधारी व विरोधी पक्षातील नेत्यांना राज ठाकरे आपल्याकडे येतील असे वाटत आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू एकत्रित आले असल्याने येत्या काळात उद्धव ठाकरेची शिवसेना व मनसेची मुंबई महापालिका निवडणुकीसाठी युती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नक्कीच चित्र महाराष्ट्रातलं बदलणार असल्याची चर्चा रंगलेली आहे. भविष्यकाळात मनसे जर काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले नाही तर शेकाप प्रहारसारख्या छोट्या पक्षाशी त्या त्या जिल्ह्यात राज ठाकरे युती करतील का याची उत्सुकता सर्वांना लागून राहिलेली आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. हिंदी सक्तीची याला आपला विरोध आहे, हिंदीला विरोध नाही, कारण आपण मागच्या पिढीपासूनच पाचवीपासून इंग्रजी आणि हिंदी या दोन्ही भाषा महाराष्ट्रामध्ये शिकवायला सुरुवात केलेली आहे. पण महाराष्ट्राच्या बाजूला कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, मग तेलुगू का नाही, कन्नडा का नाही? हिंदी सक्तीची पहिलीपासून कशासाठी याला आपला विरोध आहे. आणि ही भूमिका अतिशय रास्तपणे राज ठाकरे मांडत आहेत आणि हीच भूमिका मराठी माणसाची भूमिका आहे की मराठीची सक्ती मध्य प्रदेशमध्ये का नाही, मग मराठीची सक्ती कर्नाटक तेलंगणामध्ये का नाही, असाही प्रश्न प्रतिक्रियात्मक विचारला जातो आहे. आणि ह्या सगळ्या भूमिका जर पाहिल्या तर राज ठाकरे हे जनसामान्यांचं मत अभिव्यक्त करत आहेत हे यातून दिसते आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवे चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.